प्रत्येकांनी ऐकावी अशी एका स्त्रीची संघर्षमय कहाणी भाग 8. नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रतिभा आणि Pratibha's Gyan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कहाणी ऐकण्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवे असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर ऐकूयात कहाणी महाश्वेता. दैव मात्र तिच्या बाजूनं होतं. मॅट्रिकच्या परीक्षेत ती केवळ आपल्या शाळेतच नव्हे, बोर्डामध्ये 10वी आल्यामुळे तिला अनेक पुरस्कार आणि स्कॉलरशिप मिळाल्या होत्या. कुणा उदार धनवानानं हुशार, गरीब व विद्यार्थिनीसाठी म्हणून ठेवलेली विद्यार्थी वेतनही तिला मिळाले. त्यामुळे तिचा दरवर्षी उत्तम अभ्यास होण्यासही मदत झाली. गेली 4-6 वर्षे ती आणि सुमन हॉस्टेलमध्ये एकाच खोलीत एकत्र राहत असल्यामुळे दोघींमध्ये गाढ मैत्री जमली होती. या 3-4 महिन्यानंतर मात्र या दोघी दूर होण्याचा दिवस येणार होता. MA झाल्यावर सुमन आपल्या घरी जाणार होती. या वर्षीपासूनच तिचे आई वडील तिच्या लग्नासाठी धडपड करत होते. नवरा मुलगा विकत घेण्यासाठी त्यांच्याकडे हवा तेवढा पैसा असला आणि उत्तम सून आणि पत्नी होण्यासाठी आवश्यक असे सगळे गुण सुमनच्या अंगी असले तरी रूपाची बाजू डावी होती. त्यामुळे लग्नाच्या बाजारात आपली किंमत थोडी कमीच ठरणार आहे हे सुमनलाही ठाऊक होतं. ती थट्टेनं म्हणायची, अणू, तुझ्याबरोबर मी असते म्हणजे काजळाचं बोट लावल्यासारखंच, तुला दृष्ट लागणार नाही कुणाची, खरं की नाही? ही थट्टा ऐकून अनु व्यथित व्हायची. सुमी मुद्दाम मला दुखवण्यासाठी हे बोलतेस ना? अनुपमा अभ्यासात घडून गेली होती. तिच्या मनातला पुंडरीक अदृश्य झाला होता. आता तिचं सारं लक्ष समोरच्या पुस्तकातल्या विषयावर एकाग्र झालं होतं. अनुपमा आणि तिच्या मैत्रिणींना हॉस्टेलवर सोडून परतत असतानाही आनंदला तिच्याविषयी काहीच माहिती समजली नव्हती. ती उत्तम अभिनेत्री आहे, सुंदर आहे या व्यतिरिक्त आणखी काहीही ठाऊक नव्हतं. इतके दिवस मनात घोळणाऱ्या स्त्री रूपाच्या चेहऱ्यावरील पदर बाजूला व्हावा तसं काहीसं आनंदला झालं होतं. वर्षानुवर्ष जिचा मनाला ध्यास होता तीच अनुपमाच्या रूपानं साकार झाल्यासारखं भासत होतं. राधक्कांनी पतिनिधनानंतर त्याच्या मागे सतत लग्नाचा आग्रह धरला असला तरी आनंदनं तिकडं फार लक्ष दिलं नव्हतं. त्याच्या दृष्टीने भावी पत्नीचं रूप महत्त्वाचं असलं तरी राधक्काच्या दृष्टीने रूपाइतकाच घराणं आणि घराण्याची प्रतिष्ठाही महत्त्वाची होती. त्यामुळे लग्नाची धडपड सावकाश चालली होती. पण आता मात्र आनंदच्या मनात पत्नीचं रूप साकार झालं होतं. गोरी, नितळ वर्णाची, काळ्याभोर केसांची अनुपमा त्याच्या हृदयात ठाण मांडून बसली होती. हे आपलं मन, पण तिच्या मनात काय असेल? ती कोण? तिचं घराणं कुठलं असेल? तिचं आधीच कुठं लग्न ठरलं असेल काय? तिचं आणखी कोणावर याआधी मन जडलं असेल तर? आनंद निराश मनानं बाल्कनीत येऊन उभा राहिला. शुभ्र जाईच्या फुलांनी डवरलेला वेल बाल्कनीला व्यापून राहिला होता. त्याच्या फुलांचा सुगंध वातावरणात दाटला होता. ती नाजूक फुलं त्याला पुन्हा अनुपमेची आठवण तीव्रपणे करू लागली. सरांच्या घरी तिचा पहिल्यांदा आवाज ऐकला होता. हो, श्रीनाथ आला होता तेव्हाच त्याला श्रीनाथची आठवण झाली. त्याचं निराश मन अचानक तरारलं. तो फोनच्या दिशेने निघाला. फोनवर बोलणं झाल्याप्रमाणे श्रीनाथ कामत हॉटेलमध्ये येऊन आनंदची वाट पाहत होता.
नाही म्हटलं तरी आनंद नर्वस होता. आधीच तो अबोल स्वभावाचा, त्यात अशा प्रकारचा प्रसंगही त्याच्या आयुष्यात प्रथमच आला होता. मन एकीकडे अधीर झालं होतं. श्रीनाथ आनंदचं निरीक्षण करत होता. त्याच्याही मनात आनंद एवढा का अस्वस्थ झाला याविषयी काहीतरी अंदाज असावा. काय म्हणतोय डॉक्टर? अगदी रोग्यासारखा दिसतोय बघ. त्यानं आनंदच्या पाठीवर थाप मारत विचारलं. काही नाही रे, परवा महाश्वेता नाटकाला तू का नाही आलास? रिहर्सल पाहिली होती मी. अनुपमा ताईकडे येत असते ना? वरचेवर येतात त्या? होय, भाऊजींच्या मित्रांची ती मुलगी आहे. असं? कुठल्या गावचे मित्र? कोण बरं? चाणाक्ष श्रीनाथच्या लक्षात आलं, गाडी त्याच्या अंदाजाप्रमाणे चालली होती. ओ हो, असं आहे तर. यासाठी टी पार्टी आहे होय. आधी ठाऊक असतं तर डिनर पार्टी मिळाल्याशिवाय तोंड उघडलं नसतं. एकदा बिंग फुटलंय म्हणल्यावर आनंदनं सरळच म्हटलं, होय, मला अनुपमाची माहिती जाणून घ्यायची आहे. श्रीनाथ सांगेल का अनुपमाची सर्व माहिती आनंदला? पाहूयात पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्ते.